दिगंबर माणिकेश्वर देवस्थानाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. मला वाटतं हे असं एक पहिलं देवस्थान या ठिकाणी या कल्याणमध्ये झालं असेल, माणिकेश्वर दत्त दिगंबर माणिकेश्वर देवाचं. आणि या पूर्ण कल्याणमध्ये मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते बंजारा समाज या ठिकाणी राहतो. आणि आत्ताच आपल्याबरोबर आपल्या बंजारा समाजाचे आपल्या मंत्रिमंडळातील मंत्री संजय भाऊ राठोड हे आपल्याशी बोलले. आपलं सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं जिव्हाळ्याचं स्थान ज्याला आपण काशी म्हणून संबोधतो, पोहरादेवी, जे पोहरादेवी गड आहे, जो पोहरादेवी स्थान आहे, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो एक दीड महिन्या अगोदर. त्या पोहरादेवीमध्ये जर आपण आता गेलात तर त्या ठिकाणी साडेसातशे कोटी रुपये देऊन जे आहे ते Maharashtra सरकारच्या माध्यमाने, माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमाने एक वेगळ्या प्रकारचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मला खरंच अभिमान वाटला संजय भाऊ राठोड यांचा की पैसे जे दिले सरकारने, फंड जो दिलाय साडेसातशे कोटीचा, त्याला कशा प्रकारे जो आहे हा देवस्थानाच्या डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी वापरला पाहिजे. त्या ठिकाणी डेव्हलपमेंट जी होते तो पूर्ण कॉरिडॉर त्या ठिकाणी बनतोय त्या पोहरादेवी देवस्थानचा. आणि त्या ठिकाणी जे मंदिर जीर्ण झालं होतं, जुनं होतं, ते मंदिराचा परिसर जो आहे तो चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मार्बलमध्ये मोठं तुमदार मंदिर बांधण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एक म्युझियम म्हणजे एक संग्रहालय त्या ठिकाणी बांधण्याचं चालू आहे, नगारा, बरोबर ना, नगारा भवन. त्या नगारा भवनमध्ये पण जाऊन आलो मी आणि ते नगारा भवनमध्ये मी पाहिलं की त्या ठिकाणी आपला बंजारा समाजाची संस्कृती दाखवण्याचं काम त्या नगारा भवनमध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी संजय भाऊ राठोड यांनी केलेलं आहे. मी संजय भाऊंना म्हणालो की तुम्ही एवढं मोठं देवस्थानाची डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर कॉरिडॉरची निर्मिती त्या ठिकाणी करताय, भविष्यामध्ये त्या ठिकाणी फक्त पोहरादेवी किंवा वाशिमचे, यवतमाळचे लोक नाही, Maharashtra ची नाही, देशाची नाही, विदेशातून लोक जे आहे हे पोहरादेवीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येतील. एवढं चांगलं काम जे आहे हे Maharashtra सरकारच्या माध्यमाने आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो दिलेला फंड आहे त्याच्या माध्यमाने त्या ठिकाणी चालू आहे. तर मला वाटतं चांगलं काम त्या ठिकाणी होतंय. बंजाराच्या समाजाच्या मागे आपलं सरकार, माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहे ते खंबीरपणे त्या ठिकाणी उभे आहेत. म्हणून संजय राठोड यांना देखील जे आहे हे पहिल्याच ह्याच्यामध्ये मंत्री देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्थान दिलं आणि त्यांच्या माध्यमाने चांगली कामं देखील त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्या सगळ्या परिसरामध्ये जे आहे त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आणि आज या ठिकाणी मी प्रशांतजी काळे यांचंही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आप्पा शिंदे यांचा धन्यवाद व्यक्त करतो की आपल्याला हे मंदिर बनवण्यासाठी जे काही सहकार्य जे आहे ते ह्या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मी सगळ्या मंडळींचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला पुन्हा एकदा या मंदिराच्या, या देवस्थानाच्या उद्घाटनाप्रसंगी, लोकार्पणाप्रसंगी पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय सेवालाल. दिगंबर माणिकेश्वर देवस्थानाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. मला वाटतं हे असं एक पहिलं देवस्थान या ठिकाणी या कल्याणमध्ये झालं असेल, माणिकेश्वर दत्त दिगंबर माणिकेश्वर देवाचं. आणि या पूर्ण कल्याणमध्ये मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते बंजारा समाज या ठिकाणी राहतो. आणि आत्ताच आपल्याबरोबर आपल्या बंजारा समाजाचे आपल्या मंत्रिमंडळातील मंत्री संजय भाऊ राठोड हे आपल्याशी बोलले. आपलं सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं जिव्हाळ्याचं स्थान ज्याला आपण काशी म्हणून संबोधतो, पोहरादेवी, जे पोहरादेवी गड आहे, जो पोहरादेवी स्थान आहे, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो एक दीड महिन्या अगोदर. त्या पोहरादेवीमध्ये जर आपण आता गेलात तर त्या ठिकाणी साडेसातशे कोटी रुपये देऊन जे आहे ते Maharashtra सरकारच्या माध्यमाने, माननीय मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमाने एक वेगळ्या प्रकारचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मला खरंच अभिमान वाटला संजय भाऊ राठोड यांचा की पैसे जे दिले सरकारने, फंड जो दिलाय साडेसातशे कोटीचा, त्याला कशा प्रकारे जो आहे हा देवस्थानाच्या डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी वापरला पाहिजे. त्या ठिकाणी डेव्हलपमेंट जी होते तो पूर्ण कॉरिडॉर त्या ठिकाणी बनतोय त्या पोहरादेवी देवस्थानचा. आणि त्या ठिकाणी जे मंदिर जीर्ण झालं होतं, जुनं होतं, ते मंदिराचा परिसर जो आहे तो चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मार्बलमध्ये मोठं तुमदार मंदिर बांधण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एक म्युझियम म्हणजे एक संग्रहालय त्या ठिकाणी बांधण्याचं चालू आहे, नगारा, बरोबर ना, नगारा भवन. त्या नगारा भवनमध्ये पण जाऊन आलो मी आणि ते नगारा भवनमध्ये मी पाहिलं की त्या ठिकाणी आपला बंजारा समाजाची संस्कृती दाखवण्याचं काम त्या नगारा भवनमध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी संजय भाऊ राठोड यांनी केलेलं आहे. मी संजय भाऊंना म्हणालो की तुम्ही एवढं मोठं देवस्थानाची डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर कॉरिडॉरची निर्मिती त्या ठिकाणी करताय, भविष्यामध्ये त्या ठिकाणी फक्त पोहरादेवी किंवा वाशिमचे, यवतमाळचे लोक नाही, Maharashtra ची नाही, देशाची नाही, विदेशातून लोक जे आहे हे पोहरादेवीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येतील. एवढं चांगलं काम आहे हे Maharashtra सरकारच्या माध्यमाने आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो दिलेला फंड आहे त्याच्या माध्यमाने त्या ठिकाणी चालू आहे. तर मला वाटतं चांगलं काम त्या ठिकाणी होतंय. बंजाराच्या समाजाच्या मागे आपलं सरकार, माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहे ते खंबीरपणे त्या ठिकाणी उभे आहेत. म्हणून संजय राठोड यांना देखील जे आहे हे पहिल्याच ह्याच्यामध्ये मंत्री देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्थान दिलं आणि त्यांच्या माध्यमाने चांगली कामं देखील त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्या सगळ्या परिसरामध्ये जे आहे त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आणि आज या ठिकाणी मी प्रशांतजी काळे यांचाही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आप्पा शिंदे यांचा धन्यवाद व्यक्त करतो की आपल्याला हे मंदिर बनवण्यासाठी जे काही सहकार्य जे आहे ते ह्या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मी सगळ्या मंडळींचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला पुन्हा एकदा या मंदिराच्या, या देवस्थानाच्या उद्घाटनाप्रसंगी, लोकार्पणाप्रसंगी पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय सेवालाल.
खासदार साहेब ज्यांच्यामुळे आज हे मंदिर होत आहे, मी सकाळी आपले महाराज होते त्यांच्या समोर सांगितलं होतं की या ठिकाणी मंदिर होताना अनेक लोकांचे त्याच्यामध्ये हात लागले, अनेक लोकांचं योगदान, त्यामध्ये खासदार साहेब आणि आप्पा शिंदे साहेब यांचं खूप मोठं योगदान होतं. कारण मंदिर बनवणं एवढं सोपं नव्हतं. आता सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात, पण हे जे मंदिर उभं राहिलंय ते फक्त खासदार साहेबांच्यामुळं. कारण धाकू आणि सुभाष हे दोघं मला सारखे सांगायचे आणि मी जाऊन साहेबांना त्रास द्यायचो. साहेब कमिशनरला सांगायचे, आता मी सगळं तुम्हाला सांगत नाही, पण आपलं मंदिर उभं राहिलंय. या ठिकाणी साहेब बंजारा समाजाची जवळजवळ साडेबारा हजार कुटुंब आहेत आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि तीस ते पस्तीस हजार त्यांची लोकसंख्या आहे. फक्त या विजयनगर, चिंचपाडा, नांदिवली, शंभर फूट रोड, तीस गाव, काटे मानवली, तर अशा पद्धतीने बारा साडेबारा हजार कुटुंबाचं वास्तव्य आहे. या ठिकाणी तीन एकरवर त्यांची मोठी वस्ती होती, खूप वर्षांची वस्ती होती, पण महापालिकेचं उद्यान होतं. आणि ज्यावेळी आपण या याला एक कोटी पंच्याऐंशी लाख तुम्ही तुमच्या शासनाच्या विशेष निधीतून दोन तीन वर्षापूर्वी आपण दिलेत, म्हणजे गेल्या टर्मच्या वेळी शेवटी शेवटी तुम्ही दिलेले होते एक कोटी पंच्याऐंशी लाख, त्यातून पाठीमागं दिघे साहेबांच्या नावानं एक भव्य असं उद्यान आपण पाठीमागे केलेलं आहे. आणि हाही पुढचा पार्ट आहे. या ठिकाणी आपण त्यांना एक त्यामध्ये तर अशा पद्धतीने साहेब हे मंदिर उभं राहिलं. गेले पंधरा वर्ष सातत्यानं हा समाज मागणी करत होता आणि हा समाज हा समाज सातत्यानं साहेब आपल्यासोबत राहिलेला आहे. गेले तीन निवडणुका म्हणजे या समाजाचे एक विशिष्ट आहे साहेब, यांना काही सांगावं लागत नाही. एक निरोप गेला, एका पदाधिकाऱ्याने सांगितलं, सगळे कुठल्याही प्रकारचं त्यांना हे नाही, काही आपल्याला करावं लागत नाही. फक्त त्यांच्यासाठी मंदिर बनवायचं होतं. एक फोटो प्रतिमा विजयनगर नाक्यावरती पूजायचे आणि त्या ठिकाणी या डोंगरावरून एकदा गाडी आली आणि खूप मोठा ऍक्सिडेंट झाला. त्यावेळी त्यांना मी सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्हाला मंदिर बनवून देईल. रामनवमीला पण आपण साहेब एकदा आलेला होता यांच्या कार्यक्रमाला गेल्या वर्षी दोन हजार एकोणीस साली, त्यावेळी आपण नाक्यावरती करत होतो कार्यक्रम. तर अशा पद्धतीने हे समाज आपल्या पाठीशी उभा आहे, आपणही त्यांना सगळं सहकार्य करतो. आता त्यांची आणखी एक साहेब मागणी आहे की या ठिकाणी सेवालाल भवन व्हावं, तर तेही कल्याणपूर्व सेवालाल भवन होईल असं साहेबांच्या वतीने मी जाहीर करतो. आणि सर्व लोकांना या ठिकाणी या कार्यक्रमात गेले चार दिवस सातत्यानं आपण उपस्थित राहिलात, तर हा चौथा दिवस आहे साहेब, प्रचंड गर्दी असते. एक तासापूर्वी आपण आला असता तर आतही जायला यायला जागा नव्हती आणि गेल्या दोन तासापासून हा समोरचा रस्ता बंद होता, एवढा समाज होता. कारण गेले चार दिवस सातत्यानं पूर्ण आणि आज दुपारी कार्यक्रम संपला. आज हे लोक थांबले ते फक्त आपल्याला भेटायसाठी थांबले, कारण सकाळी अकरा वाजता आपण म्हणजे सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही याल, पण कार्यक्रम असल्याने त्यांना निरोप दिला की साहेब संध्याकाळी येणार आहेत. सगळ्यांना साहेबांच्या वतीने धन्यवाद. आणि जे जे काय आपण इच्छा बोलून दाखवली आहे त्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, कारण मी तुम्हाला सहज भेटत असतो, त्यामुळे तुम्हाला सगळं त्याबद्दल तुम्हाला ती खात्री आहे. आणि आता साहेबांनी स्वतः सांगितलं, तुम्ही काही माझ्याकडे मागत नव्हता, कारण तुम्ही सांगत साहेब हे बहुत या. पण आता साहेबांनी इथं सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं सेवालाल भवन हे आपण कल्याण पूर्वेमध्ये एक सेवालाल भवन चांगलं करू असंही साहेबांनी सांगितलं आणि ते साहेबांनी मला जाहीर करायला सांगितलं. त्यासाठी जागा असेल, त्यासाठी फंड असेल, सर्व साहेबांच्या माध्यमातून आपला जसं मंदिराला मदत झाली तशी आपल्या इथे मदत होईल. आणि साहेब आप्पांनी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आप्पांनी मदत केलेली आहे, पण आप्पांचाही सगळ्यांच्या वतीने धन्यवाद. आप्पा सकाळी येऊन गेले, आप्पांच्या हस्तेच उद्घाटन आणि कलशरोहण कार्यक्रम झाला. आणि कर्नाटकमधून त्यांचे लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मती मती बसवराजी मती मुद नावाचे आमदार आहेत, ते भारतीय जनता पार्टी आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत, तेही आलेले होते, तेही दोन दिवसापासून होते, ते आज दुपारी गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा आज आपला कार्यक्रम पार पडतोय. त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. आणि साहेबांनी साहेब पाच मिनिट फक्त एक त्यांना तुमच्या समोर एक
मेरी बाप्पा से शुरुआत होता है. मैं एक छोटा सा गणपति बाप्पा का गाना गाऊंगा. एक हेलो हेलो.